हा आहे लीलाधर श्रीकृष्ण. तऱ्हेतऱ्हेच्या लीला याने केल्या. कुठलीही मर्यादा नसलेला पुरुषोत्तम म्हणजे भगवान श्रीकृष्ण. एक अतिसुंदर कथा सांगण्याचा मोह होतो आहे. कथा महाभारत युद्धाच्या काळातली आहे. एकदा युधिष्ठिर म्हणजे धर्मराज याच्या हेरांकडून बातमी आली. संध्याकाळ संपलेली होती, रात्र सुरू होणार होती आणि अतिशय महत्त्वाच्या बातम्या आणणारा तो हेर होता. त्याने धर्मराजाकडे बातमी आणली. महाराज, एक अतिशय महत्त्वाची बातमी मला तुम्हाला द्यायची आहे. काय झालं सांगा. धर्मराजाने विचारलं. आत्ताच भीष्म पितामहांनी शपथ घेतली आहे, शब्द दिला आहे. हा शब्द त्यांनी कौरवांना दिला आहे, भर युद्धकालाच्या बैठकीत दिला आहे. तो शब्द आहे, उद्या मी सर्व पांडव सैन्याला पांडवांसह ठार करेन, यमसदनी पाठवेन, युद्ध संपवून टाकेन. पांडव ऐकून एकदम निस्तब्ध झाले. कारण हा शब्द कोणी दिला होता? भीष्म पितामहांनी, ज्यांचा शब्द कधीही पडण्यासाठी तोंडातून बाहेर येतच नसे. महापराक्रमी, महाधनुर्धर, प्रचंड पराक्रमी असे होते अजेय असलेले योद्धे भीष्म पितामह. या भीष्मांची कथासुद्धा बालपणापासूनची ऐकण्यासारखी आहे, सांगण्यासारखी आहे. जरूर केव्हा तरी मी सांगेन कथा. त्या भीष्माने असा शब्द दिला बैठकीमध्ये दुर्योधनाला की उद्या हे युद्ध मी एक हाती संपवेन आणि पांडवांना ठार करेन. हे ऐकून एकदम शांत झाला धर्मराजा. त्याचे बंधुगण बाजूला बसले होते. भीम होता, नकुल होता, सहदेव होता, अर्जुन होता. धर्मराजाने सांगितलं अर्जुनाला, तू जा आणि श्रीकृष्णांना भेट. तिथेच श्रीकृष्ण स्वतःच्या कक्षामध्ये होते. अर्जुन गेला, कृष्णाला सांगितलं, अशी अशी बातमी आहे की साक्षात शब्द ज्यांचा कधीही पडत नाही अशा गंगापुत्र आणि भीष्म पितामह यांनी सांगितले, उद्या मी युद्ध एक हाती संपवेन आणि पांडवांना त्यांच्या अफाट सैन्यासह मी संपवून टाकेन. हे ऐकल्यानंतर श्रीकृष्णाने एकच प्रतिक्रिया दिली, जर असं सांगितलं असेल भीष्मांनी तर ते करून दाखवतील तसं. आणि श्रीकृष्ण शांत राहिले.
श्रीकृष्ण एकदम हादरला अर्जुन. असं कधीही त्यांनी कृष्णाकडनं अपेक्षित नव्हतं धरलेलं, असं काही श्रीकृष्ण बोलेल. तो परत धर्मराजाकडे आला आणि धर्माला त्यांनी सांगितलं की साक्षात श्रीकृष्णसुद्धा असंच बोलतायत की जर ठरवलं असलं तर आपण बदलू शकत नाही. सगळे विचारात पडले. द्रौपदीपर्यंत हे वृत्त कळलं. द्रौपदी ताबडतोब म्हणाली आपल्या पतिराजांना, मी स्वतः श्रीकृष्णाकडे जाते. आणि ती श्रीकृष्णाच्या तंबूमध्ये आली आणि श्रीकृष्णाला म्हणाली, श्रीकृष्ण तिचा भाऊच होता ना, सखा होता तिचा अतिशय प्रिय, आणि श्रीकृष्णही खूप प्रेम द्रौपदीवर करत असे. अशा द्रौपदीकडे बघून श्रीकृष्णाने मंद स्वरात विचारले, तू का आलीस इथे? तुला कळलं ना असा असा शब्द दिलाय भीष्म पितामहांनी, माझ्या पाचही पतींना मारून सगळ्या सैन्याला ते मारणार आहे, संपवणार आहे तुझं असं म्हणतायत. जर असं जर बोलला असे बोलले असतील तर तसंच होईल अगं. त्याच्या शब्दाला धार आहे, किंमत आहे, त्याला कोण थांबवू शकतो? एकदम चेहरा पडला द्रौपदीचा. ती क्षणार्धामध्ये म्हणाली, अरे तू माझा सखा म्हणवतोस, भाऊ म्हणवतोस, जग छितू करेल. साक्षात श्रीकृष्णाची बहीण श्रीकृष्णाच्या हयातीमध्ये तिचा पती मरतोय, परलोकवासी होतोय, हे शोभा देईल का तुला? <laughs> श्रीकृष्णाचं मंदस्मित चेहऱ्यावर तसंच होतं. तुम्ही सांगशील तरी ऐकशील? तिने विचारलं द्रौपदीला. द्रौपदी म्हणाली, अरे कधी मी तुझ्या शब्दाबाहेर जाते तर आता तुझं मी ऐकणार नाही. मग एक काम कर, माझ्यासोबत हळूहळू तू चल, युद्धभूमीवर चल, ज्या ठिकाणी भीष्म पितामह तंबूमध्ये आराम करतायत, चल त्यांच्या कक्षात आपण जाऊ. खरं तर रात्रीचा तिसरा प्रहर सुरू झालेला होता आणि द्रौपदी श्रीकृष्णाच्या पाठोपाठ मंद गतीने चालू लागली. ज्या ठिकाणी कौरवांचा तंबू राहटू राहटी होते आणि ज्या ठिकाणी भीष्म पितामह आराम करत होते, विसावत होते, त्या कक्षामध्ये, त्या तंबूमध्ये. तिच्या पायाचा आवाज यायला लागला त्या चपलेचा. श्रीकृष्ण म्हणाले, अगं तुझी प्रसिद्ध चप्पल आहे, कोणी ओळखेल कोण आले ती, तू ताबडतोब चपला काढ आणि अनवाणी चल. तिने चपला काढल्या. श्रीकृष्णाने द्रौपदीच्या चपला सहजपणे उचलल्या आणि आपलं जे उत्तरीय आहे वस्त्र त्याच्यामध्ये गुंडाळल्या, जवळ धरल्या काखेजवळ, आणि तो चालायला लागला लगबगीने. पाठोपाठ त्या स्पीडने द्रौपदी स्वतः चालायला लागली. हळूहळू सगळे प्रवेशद्वाराजवळ आले आणि श्रीकृष्ण म्हणाला, मी काय आता आतमध्ये येत नाही, तू आतमध्ये जा, मी इथेच थांबतोय, तू आतमध्ये जा, नमस्कार कर. नमस्कार करताना तुझ्या हातामध्ये जी आभूषणं आहेत ती वाचतील याची काळजी घे आणि नमस्कार कर. द्रौपदीने तसंच केलं. तिच्या हातामधले असली कंकणं कण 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 मंजूळ पण मोठा असा आवाज झाला. तिने नमस्कार केला.
भीष्म पितामहांना वाटलं आत्ता आत्ता राजा दुर्योधन इथून निघून गेलाय, तर महाराणी आपला आशीर्वाद घेण्यासाठी आलेली असावी, म्हणून ते तत्काळ म्हणाले सौभाग्यवती भव. त्यांनी डोळे उघडायच्या आतच द्रौपदी म्हणाली, शब्दाचे तुम्ही पक्के आहात आणि माझ्या पतीला मारण्याची तुम्ही शपथ घेतलेली आहे, पती सगळ्या पतींना आणि सैन्याला, आणि मला सौभाग्यवती म्हणण्याचा एकीकडे तुम्ही आशीर्वाद देताय. आपल्या शब्दाप्रती नक्की असणारे भीष्म पितामह कसा काय शब्द पाळू शकतील? आणि ती शांतपणे उभी राहिली. भीष्म पितामहांनी डोळे उघडले, समोर द्रौपदी उभी. म्हटले, पांचाली तू इथे आलेस आणि मी तुला आशीर्वाद दिलाय. होय, ती म्हणाली. एकच सांगतो तुला पांचाली, माझा आशीर्वाद कधीही खोटा ठरणार नाही हे तुला माहिती आहे, पण तुला इथे ज्यांनी आणलाय तो कोण तो मी ओळखला. तो मधुसूदन कुठे आहे? तो लीलाधर श्रीकृष्ण कुठे आहे? त्यांनीच त्याच्या बुद्धीने तुला इथे आणलंय आणि हे काम करून घेतलंय. निषेध असो माझा, धिक्कार असो माझा, की जो माझ्या दरवाजामध्ये येऊन उभा राहतो आणि माझ्या दरवाजामध्ये प्रवेश करत नाही. किती किती कम नशिबी आहे म्हटला मी स्वतः. आणि ताबडतोब तिथून भीष्म पितामह उठले, धावत धावत कक्षाच्या तंबूच्या दरवाजाजवळ गेले, जिथे लीलाधर मुरलीधर शांतपणे उभा होता, द्रौपदीच्या चपला आपल्या जवळ बाळगत. त्याच्या पायावर एकदम अंग टाकून दिलं भीष्म पितामहांनी. म्हणाले, हे लीलाधरा मधुसूदना, काय माझी तू सत्व परीक्षा अशी घेतोयस, ये आतमध्ये. आणि मग श्रीकृष्णांनी आतमध्ये प्रवेश केला भीष्म पितामहांच्या राहुटीमध्ये. त्यांना आसन दिलं, उच्चासन दिलं. त्या उच्चासनावर श्रीकृष्ण आरूढ झाले आणि म्हणाले, अरे काय काय तुम्ही शपथा घेताय, आपली शपथ घेतल्यानंतर त्याचा परिणाम काय होईल ह्याचा विचार करून शब्द दिला पाहिजे ना आपण. हे पुरुषोत्तमा, भीष्म पितामह म्हणाले, माझ्या शब्दाची आणि माझ्या प्रतिज्ञेची काळजी सुद्धा तुलाच आहे. मी काय बोललोय? मी युद्धामध्ये नक्की पांडवांना परास्त करेन, ठार करेन, सगळ्या सैन्याला संपवून टाकेन, परंतु जर त्या लीलाधर सुदर्शन चक्रधारी श्रीकृष्णाने शस्त्र उचललं नाही तर न धरी शस्त्र करी मी सांगेन गोष्टी युक्तीच्या चार, अशी प्रतिज्ञा करून हे मुकुंदा तू युद्धभूमीवर आलायस, इथे तू गीता सांगितलीस, हे विश्व तुझं आहे आणि मी तुझा परमभक्त आहे, माझ्यासाठी तू तुझी प्रतिज्ञा तोड.
कारण मी प्रतिज्ञाबद्ध आहे आणि मी असं सांगितलंय की न जरी शस्त्र करी मी असं म्हणणाऱ्या श्रीकृष्णाने जर शस्त्र हातामध्ये घेतलं तर मी शब्दाला बांधील नाही पांडवांना मारण्याच्या. मी पांडवांना तेव्हाच मारेन जेव्हा श्रीकृष्ण हातामध्ये शस्त्र धरणार नाही. तेव्हा हे मधुसूदना, तू शस्त्र हातामध्ये धर, तुझी प्रतिज्ञा तू तोड माझ्यासाठी, तुझ्या प्रिय भक्तासाठी. आणि मिठीमध्ये बद्ध झाले भीष्म श्रीकृष्णाच्या. काही क्षण तसेच गेले आणि सौभाग्यवती भव असा आशीर्वाद जिला मिळाला होता ते द्रौपदीला घेऊन श्रीकृष्ण कक्षाच्या बाहेर आले. भीष्म पितामहांनी त्यांचा रथ मागवला. रथामध्ये कृष्ण बसले, द्रौपदी बसली आणि मग तो रथ श्रीकृष्णांच्या श्रीकृष्णांसह पांडवांच्या भूमीवर आला, पांडवांच्या तंबूंमध्ये आला. सगळ्या पांडवांना ही गोष्ट कळली, त्यांना अत्यानंद झाला. आणि आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे, दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णाने स्वतःचा शब्द मोडला, प्रतिज्ञा मोडली, शस्त्र हातामध्ये घेतलं आणि युद्धाचा एक प्रकारे जणू शेवट झाला. भीष्म पितामहांना अपयश प्राप्त झालं आणि ते बाणांच्या शय्येवर योग्य मुहूर्त येईपर्यंत इच्छामरणी होते ना ते पडून राहिले आणि पांडवांची भीती टळली आणि धर्माचा विजय होण्यासाठी जे आवश्यक होतं ते झालं. असा होता श्रीकृष्ण. श्रीकृष्णाचं एक प्रचंड मोठं वैशिष्ट्य आहे की त्याच्या भक्तासाठी तो काहीही करत असे. परमबुद्धिमान, परमचिकित्सक, परममुत्सद्दी असलेला श्रीकृष्ण अनेक रूपांमध्ये आपल्याला कायम आनंद देत असतो आणि दर्शन देत असतो. या गोमाता त्याच्या सगळ्यात आवडत्या आहेत. त्यांची भक्ती करणं आणि सगळ्या विश्वाची आई असलेल्या, गुरुतुल्य असलेल्या भारतमातेवर प्रेम करणं, आनंदाने उच्चरवाने भारत माता की जय म्हणणं म्हणजेच श्रीकृष्ण भक्ती आहे. जय गोमाता, वंदे मातरम, भारत माता की जय.